फी भरायची आहे आणि आमचा आज कांदा 1-2 रुपये 4 रुपये किलोनं जात असेल तर आम्ही घरी तोंड दाखवायचं कसं? त्यामुळे असं काही नाही की भारत देशामध्ये हे झालं पाहिजे ते झालं पाहिजे. तुम्ही काय बघू नका, हा शेतकरी जगवा. हा शेतकरी रात्रंदिवस कष्ट करतोय, रात्रंदिवस. तुम्ही दिवसा लाईट आम्हाला देत नाही, कधीची लाईट देता संध्याकाळी. आम्ही संध्याकाळी दाऱ्या धरायचं, हा इचू काटा आहे, साप चावला, आम्ही तिथं मरायचं, हा आणि त्यानंतर आमचा 1 आणि 2 रुपये किलोनं कांदा इथं ही करायचा. हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. ही सरकारनं ध्यानात ठेवा. नरेंद्र मोदी सरकारला मी इथनं सांगू इच्छितोय, हे आम्ही कुठल्या पक्षाचे नाही, आम्ही कुठल्याच पक्षाचे नाही, आमचा फक्त पक्ष आहे शेतकरी. आम्ही मातीसाठी कष्ट करणार, आम्ही देशासाठी हे करणार. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, शेतकऱ्यांसाठी हे सरकार जाणून बुजून ही करत आहे. त्यांनी निर्यात बंदी उठवावी, निर्यात चालू करावी आणि चांगल्या पद्धतीनं भाव द्यावा, ही माझी इच्छा आहे. सगळ्यात महत्त्वाचं, शेतकरी जगला तर देश जगल, नाहीतर देश हा भिकारी झाल्याशिवाय राहणार नाही. माझं नाव यशवंत श्रीहरी कोकाटे, बोरगाव, झाडी बोरगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. या मार्केटमध्ये साधारण म्हणजे अनेक पिढी आमच्या कांदे घेऊन येत आहेत. आजोबा, पंजोबा, आमचे वडील आणि स्वतः मी आता. पण आताचा जे एकरी भाव, एकरी खर्च बघता कांद्याचा, साधारणपणे 70 ते 80 हजार रुपये कांद्याचा एकरी खर्च आहे. एकरी खर्च कांद्याचा साधारण 70 ते 80 हजार रुपये आहे. आणि त्यामध्ये आजचं मार्केट तर तुम्ही पाहिलं सोलापूरमधलं, तर साधारण 600 आहे, 6 रुपये किलो कांदा आहे, 5 रुपये किलो कांदा आहे. हा, ह्या कांद्या 2 रुपये किलो आहे, 1 रुपये किलो कांदा आहे. मग सगळ्यात महत्त्वाचं आहे 80 ते 70 हजार रुपये खर्च एकरी करायचा, त्यामध्ये 5 रुपये, 7 रुपये, 1 रुपये, 2 रुपये किलो नंतर कांदा मार्केटला विकायचा. साधारण ही रिकामी जी बोरी आहे, कांद्याची रिकामी जे ठिका आहे, हे 40 रुपयाचं आहे. आणायचं भाडे 40 रुपये आहे. बाईला रोजगार कांदा कापण्यासहित 300-400 रुपये आहे. त्याचबरोबर आणि ह्या कांद्याला ह्यांचं कमिशन म्हणजे जे व्यापारी आहेत, आडते आहेत की आमच्याकडे कांदा टाकला पाहिजे, यासाठी त्या बोरीला 20 रुपये ते कमिशन देतात, आमच्याकडे टाकला पाहिजे. मग शेतकऱ्याला परवडायचं काय? म्हणजे आपण म्हणतो जगाच्या पाठीवर आमचा भारत देश कृषीप्रधान देश आहे आणि ह्या शेतकऱ्यातला भारत देश म्हणलं तर दळिंद्री आहे. आम्ही महादळिंद्रीच म्हणायचं ना. म्हणजे कर्ज काढायचं सावकाराकडून, बँकेचं कर्ज काढायचं आणि ह्या शेतकऱ्यांनी काय करायचं, इथं 1 रुपये 2 रुपये किलोनं कांदा विकायचा. साधारण आम्ही तिथनं आमचा माल आणत असताना आमच्या घरातली फोन करतात कसा कांदा गेला, आम्ही सांगायचं 5 आणि 6 रुपये किलोनं कांदा गेलेला. आणि त्याचबरोबर इथून गेल्यानंतर त्या कामगारांचं पैसे द्यायचं, बायांचं पैसे द्यायचं, जे उधाऱ्या लावल्या त्या औषधाचं पैसे द्यायचं, ज्यांचं कर्ज काढून आम्ही शेती केलेली आहे त्याचं पैसे द्यायचं. मग ह्यामुळे शेतकरी कसा सुधारायचा हा प्रश्न आहे.
तुमचं किती लॉस झाला? खर्च किती होतो आणि उत्पन्न किती निघतं कांद्याचं?
70 ते 80 हजार रुपयाचा खर्च झालेला आहे. नीट 50,000 सुद्धा हातात येत नाही. तुम्हाला आज सांगतो नेट हा 70 ते 80 हजार रुपये खर्च एकरी सरळ होत आहे. आता हे मोदी सरकारचा जे निर्णय आहे, धोरण आहे, हे अतिशय त्यांची पॉलिसी पूर्ण चुकीची आहे. कारण की जे निर्यात तुम्ही बंद करता, पाकिस्तान आहे, बांगलादेश आहे, श्रीलंका आहे, तिथं कांद्यासाठी ते मागणी करत आहेत. मग आंतरराष्ट्रीय जी बाजार आहे, व्यापार आहे, तिथं तुम्ही कांदा पाठवा ना. हा सगळ्यात महत्वाचा माझा एक मुद्दा आहे, शेतकरी जगला तर हा भारत देश जगल, शेतकरी नाही जगला तर हा भारत देश भिकारी झाल्याशिवाय राहणार नाही.